संसदेत नुकतेच ऑनलाईन गेमिंग विधेयक मंजूर करण्यात आले आहे. या विधेयकात ऑनलाईन गेमिंग संदर्भात महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे ऑनलाईन पैसे कमवण्याची संधी देणाऱ्या गेम्सबाबत सरकारने आपले धोरण कठोर केले आहे. तशा काही तरतुदी या विधेयकात आहेत. दरम्यान हे विधेयक संसदेत मंजूर होताच Dream11 ॲपने मोठा निर्णय घेतला आहे. या ॲप्सच्या मूळ कंपनीने या ॲप्समधील सर्व पैसे काढून घ्या असे आवाहन या कंपनीने केले आहे. त्यामुळे आता Dream11 ॲप्सच्या माध्यमातून पैसे लावणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. Dream11 ॲपने नेमका काय निर्णय घेतला? मिळालेल्या माहितीनुसार पे टू प्ले हा ऑप्शन रद्द केला आहे. तसेच हे ॲप वापरणाऱ्या सर्वांनीच आपापले पैसे काढून घ्यावेत असे आवाहनही कंपनीने केले आहे. दरम्यान आता या कंपनीच्या या निर्णयानंतर Dream11 app वापरणाऱ्या सर्वांनाच आपापले पैसे काढून घ्यावे लागणार आहे.